मी अनेकांना म्हणतो, 30 वर्ष आपल्या आशीर्वादाने आम्हाला संधी मिळत गेली, साहेबांना संधी मिळाली, मंत्रिपदाची संधी मिळाली. दर 5 वर्ष एक नवा माणूस येतो, आपटतो निघून जातो, आपटतो निघून जातो. मला परवा एक विरोधक भेटला साकुरीचा, म्हटलं आता थांबून घे बाबा, काय 30 वर्ष झाले तू डोकं लावून राहिला, आता किती वर्ष लावणार? गावाच्या विकासासाठी आता त्रास द्यायचा बंद करा. विकास झाला पाहिजे, सकारात्मकता दिसली पाहिजे, विरोधाला तत्वज्ञ विरोध पाहिजे. फक्त एखादा प्रकल्प आणला आणि काहीतरी विरोध करायचा याला काय अर्थ नाही. आजही आपण गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी अनेक अतिक्रमण निघाले, वर्षानुवर्ष राहिलेले अतिक्रमण नुसते काढले नाही, पण आज त्यांना चांगले घर देण्याची सुद्धा मुभा माननीय तत्कालीन महसूल मंत्री आणि आजच्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आपण देऊ राहिलो. अनेक मीडिया बांधवांनी अतिक्रमण धारकांचे इंटरव्ह्यू घेतले, अनेक व्यथा आपण त्यांच्या मांडल्या. माझी आपल्या विनंती आहे की अतिक्रमण धारकाची व्यथा घेताना त्या व्यथेवर नेत्याचं उत्तर सुद्धा घेतलं गेलं पाहिजे. मी तुम्हाला शब्द देतो की या मतदारसंघामध्ये जेवढे अतिक्रमण धारक आज बेघर झालेले आहेत, पुढच्या 2 महिन्यामध्ये प्रत्येकाला घर देण्याची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे आणि मी ते पूर्ण करणार. या बाबतीत कुठली शंका नाही. पण एकच अट आहे गाडीकर साहेब, की ज्या लोकांवर 302, 307 बलात्कार आणि अवैध व्यवसायाचा गुन्हा दाखल आहे त्यांना कोणालाही मी जागा देणार नाही. हा निश्चय आपण केला आणि त्या निश्चयावर मी ठाम आहे. गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसाला यापुढे शिर्डीमध्ये जागा नाही. ही भूमिका आज आहे, यापुढेही राहणार. माणसाची ओळख जाती धर्मावर नाही, पण जो तो गुन्हेगार असेल मग तो कुठल्याही समाजाचा असो, कुठल्याही धर्माचा असो, त्याला कुणीही जागा देता कामा नये. हा या ठिकाणी जाहीर आदेश मी आपल्या कार्यकर्त्यांनाही दिला, नगरपालिका प्रशासनालाही दिला, कारण की यापुढे गुन्हेगारीला माफी नाही. आणि शिर्डी साफ करायचा जो बीडा आपण उचलला, त्याची सुरुवात आपण केली. त्याचं दुर्दैवाने आपल्या आज दिलेल्या तुम्ही चेकमुळं काही पुनर्वसनाचा प्रयत्न होईल, पण आज त्या कुटुंबावर जी बीतली ते आपल्या संयमाचं दुर्दैवाने लोकांनी फायदा घेतला. आपण संयमी धोरण केलं. बाराचारीमध्ये पण पूर्ण बाराचारी मोकळी केली. लोक म्हटले अतिक्रमण तोडताय, तर पत्रकारांना माझी विनंती की तुम्ही हे नका दाखवू, जर आम्ही तोडतोय तर तिथं 302 वाले किती, हा कागद माझ्याकडून घेऊन जा. तिथं आज 3 टपऱ्या उभ्या आहेत. परवा 6 वाजता पोलीस स्टेशनला पोलीस पाठवली, अवैध दारू विक्री चालू होती, उद्या त्या सगळ्या टपऱ्या उघडून फेकणार आहे. ही कारवाई थांबणार नाही जोपर्यंत माझी या मतदारसंघातली बहीण सुरक्षितपणे 12 वाजेपर्यंत मोकळं फिरू शकत नाही तोपर्यंत सुजय विखे थांबणार नाही. हा संकल्प मी घेतला आणि या शेवटपर्यंत मी पूर्ण करणार. मला काय फरक पडत नाही कोण माझ्याबद्दल काय लिहित आहे, माझ्या मागे लोक आहेत मला माहिती, आणि मी माझ्या बहिणींसाठी करतो, दुसऱ्या कोणासाठीच नाही. राहत्यामध्ये 340 गट नंबर आहे, अमरधामच्या शेजारी अतिक्रमण आहे, महाराष्ट्र शासनाचा उतारा होता, त्यांना कधीच नोटीस नाही निघाली. परवा बनकर वस्तीवर जाणाऱ्या एका आमच्या बहिणीचा हात कोणीतरी पकडला, लगेच नोटिसा काढल्या.
या गोष्टीला माफी नाही. आणि तुम्हाला आजही सांगतो की काहीही झालं तरी सुद्धा शिर्डी सुरक्षित राहणार. गुंडागर्दी बंद, अवैध धंदे बंद. अगोदर आम्ही भाषण केले, पण दुर्दैवाने अंमलात आणण्यासाठी आम्हाला वेळ नव्हता. आता मला वेळ आहे. आता एक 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 बरोबर बंदोबस्त करत चाललोय आणि एक स्वच्छ आणि सुंदर शिर्डी साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या माध्यमातून, एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून प्रत्येकाने आपलं योगदान या शिर्डीला विकसित करण्यासाठी द्यावं. आपल्या सगळ्यांना परत एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने पाडव्याच्या शुभेच्छा देतो. येणार हे नवं वर्ष आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी.